मित्रांनो, महाराष्ट्रात अ, म्हणजे बैलगाड्याची परंपरा मोठी होते, पण त्या परंपरेतील एक अ, आकर्षक आणि सगळ्यांना हवा हवासा वाटणारा बैल अर्थातच अ, सोनारपाड्यात सोन्या. आणि आज अ, एक सुवर्ण क्षण आलेला आहे की आवडती बैल बकासूर आणि मोठा सोन्या एकत्र आलेत. तर अ, त्यानिमित्तानं आपण अ, बोलणार आहोत जयेश शेट्टी यांच्याशी. आज अ, म्हणजे पुसेगावची हिंदकेसरी जोडी एकत्र आली, काय सांगाल?
पुसेगावची हिंदकेसरी ही दोन्ही, यो पण मोहिलचा बैल आहे, तो माझा बैल आहे. दोघांची म्हणजे ही दोन्ही बैल आमच्या घरच्यासारखं संबंध आहेत मोहिलचे आमचे. जसे विनायक दादांबरोबर आमचे संबंध आहेत, तसे मोहिल बरोबर आहेत संबंध. आणि मोहिल मला नाही विचारता, आमची जिथे पो हे माझे भाऊ आहे तिकडे राहुल वगैरे, जिथे सोन्या ड्रायव्हर वगैरे, त्यांना स्वतः फोन करून सांगतो का तुमच्या वासरांना कधी बैल पाहिजे असेल तर आठ दिवस पहिले सांगत जा, जा जा जात जावा, म्हणजे मी पैरा करणार नाही.
हम्म.
आणि लवकरच अ, गाडी ती बी पलताना दिसेल.
बर, आता काय माहिती आहे का, अं, मी मोहिल शेट यांनाही मगाशी प्रश्न विचारलेला की कसं आहे, ज्यावेळेस बकासूर पुसेगावात अं, पळायला आला त्यावेळेस नौखा होता, टॅलेंटेड बैल होता, पळत होता, मन जिंकत होता. त्यावेळेस एवढा अनुभवी बैल देणं ही खूप मोठी गोष्ट होती त्यावेळेस.
हे बघा, ज्या जा पलतो ना तो कधीही पळणार. मी द्यायचा फक्त एक भगवंताची किंवा सेवागिरी मा महाराजांची कृपा असेल त्याच्यावर अ, म्हणून बैल दिला. आणि आमचा आम्ही कुठल्याच बैलाला नाही बोलत नाही, कोणाचा पण असू दे, फेऱ्याला तरी देणार, किती कमी चार नंबरचा बैल असू दे, शर्तीला नाही दिला तर फेऱ्याला तरी देणार. ही आमची अ, हे खासियत आहे.
आता गुरु शिष्याचं प झालेलं आहे नातं, बकासूरला शिष्य मानलं जाते आणि भरपूर लोक म्हणतात की गुरु सोने. तर मी मगाशी ह्यांना बी प्रश्न विचारला होता, गुरुच्यातलं कुठलं गुण शिष्यात दिसते तुम्हाला?
यो जसा बंद झाला तसा शिष्य दाखवतो ना जाऊन, दोन दोन दिवसाला एक नंबर करतो, सलग एक एक दिवसाला पळून, अजून काही गुण दाखवायला पाहिजेत. आणि त्यांनी बाईटमध्ये पण सांगितलंय आमच्या गुरुच्या अं, गुरुचे आम्हाला शिकवण आहे म्हणून बकासूरनी. आणि पत्र तुम्ही वाचलं नसेल, पत्र तर अति सुंदर आहे.
हा हा बर. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, एक बैल घडत असतो त्यावेळेस त्या बैल घडत असताना पैरे महत्त्वाचे असतात. जसं आपण एक पैरा बघतोय आता, म्हणजे हिंद केसरी बैल बकासूर असेल, मोठा सोन्या असेल, तसंच एक अजून एक प्रसिद्ध बैल होता सुलतान. सुलतान बरोबर पळला सोन्या आणि त्याचे रेकॉर्ड ब्रेक आहेत. तर त्याचे मालक खास दुबईवरून आलेत ही जोड बघण्यासाठी. म्हणजे बघा कशा पद्धतीनं बैलगाड्याची क्रेज असते.
विनायक शेठ, आज अ, सुवर्ण क्षण म्हणता येईल का?
खरं तर अ, आज अ, जे हे मैदान भरवलेलं आहे म्हणजे बैलगाडी क्षेत्रात माझ्या मतानं की पहिलं मैदान असेल जे बैलाच्या नावानं भरत असेल, म्हणून याला सुवर्णक्षणच म्हणायची हरकत नाही. बैल कसं आहे, ज्याच्या नावानं मैदान भरतं त्यानं त्याच्यासाठी इतिहास करावा लागतो. आणि सोन्या असा बैल ज्यानं स्वतःच्या नावाचा इतिहास केला आणि म्हणून लोक एवढे सोन्याला बघायसाठी आले. ते बैलगाडी शर्यती आपल्याकडे तरी सँडीभाव रोज होत असतात, पण आज जे आलेत लोक फक्त आणि फक्त या सोन्याला बघायला ते.
बरोबर.
अ, तुम्ही जयशेठना विचारलं मगाशी की सोन्याबद्दल आणि बकासूरबद्दल की तुम्हाला दोन्हीत काय साम्य दिसतं. कदाचित जयशेठच्या लक्षात आलं का नाही मला माहीत नाही, पण मला प्रश्न विचारल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली. आम्ही बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळेला बिनजोडला पळायचो, बिन म्हणजे ज्यावेळेला बंदी होती त्यावेळेला सोन्या सुलतानची गाडी पळताना सोन्याचं वैशिष्ट्य सांगतो मी, कारण माझ्या एवढा म्हणजे मी याला लय जवळनं बघितलेला माणूस आहे ह्या बैलाला आणि मोठ्या मोठ्या शर्यतीला. त्यावेळेला आता बोलताना माझ्या अंगावर शार येते तुम्हाला सांगतो. तर हा बैल ज्यावेळेला पुढचं चारशे फूट असतं रान, बैलगाडी गाडीत पळत असत्या आणि ज्यावेळेला पुढचं चारशे फूट रान असतं आणि बैलाकडे जी पावर लागते ना धमक निकालात घुसायला, त्याचं नाव सोन्या. आणि तोच गुण बकासूरमध्ये आहे की शेवटच्या जी गाडी जिंकायला तुम्हाला शेवटच्या चारशे फुटात बैल घुसायला लागतो. आमच्या बैलगाडी क्षेत्रात ज्याला घुसणं म्हणते ती ती ह्या दोन बैलात आहे, म्हणून ही दोन बैल मला आवडते ती.
बर.
हा सँडी सेट, तुम्ही जर मला विचारचाल ना हा उजवा हात तो डावा हात मला असं असं सांगता येईल, त्याच्यापेक्षा मला वेगळं काय सांगता येणार ना.
आणि
बैलगाडी क्षेत्रात म्हणचाल ना मी कायम नाव घेतो ह्या बैलाचं आणि त्या बैलाचं, हा उजवा हात आणि तो डावा हात. कारण उजवा हात का तर ह्याने इतिहास लिहिला आणि हा आता घडवतोय.
आत्ता उजव्या हाताला धरलाय त्यामुळे उजवा हात. बघा मित्रांनो, स्वतःच्या बैलाविषयी सर्वजण बोलतात, पण दुसऱ्याच्या बैलाबद्दल बोलायला मोठं मन लागतं, ते मोठं मन आहे. अजून मी यांना काय विचारतोय ह्यांना काय विचारतोय आता मला दादा सांगा, तुम्ही बैलगाड्या बघताय, सोन्याचा गुणही सांगितलं, पण ह्या बैलाचं अजून तुम्हाला वैशिष्ट्य काय दिसतंय एक बैल म्हणून? ठीक आहे, पळण्याच्या दृष्टीने नाही, त्याचं उभं राहण्याचं किंवा असा देखना बैल शेवट आपल्याला बघा असं म्हणता येईल.
होय होय, अगदी अगदी अगदी. या बैल तुम्हाला सांगतो, शर्यतीमध्ये ज्यावेळेला किंवा बिनजोड असते तुमचा बैल लय तंतोतंत उभा राहायला लागतो. जर बैल तंतोतंत नसेल ना तर तुमची मोठी जर शर्यत असली, त्याच तोडीची त्याच लढत जर तेवढ्याच पावरीची असली तर तुमची शर्यत हरायची शक्यता असते. सोन्याचं वैशिष्ट्य असं आहे, तुमचा बैल फिरवला ना एका माणसानं असं सोडायचा, असा धरायचा आणि असा सोडायचा, त्याला कोणी ढकलायचं नाही, त्याला कोणी काय करायचं नाही काय नाही. बैल सुटला की समजायचं बस, आणि बाजूच्या बैला नुसतं या गळ्यात यायचं बस. म्हणजे सोन्यानं त्याचा जे आता या लोकांना, आता जी मुलं आहेत अठरा वीस पंचवीसची, त्यांनी किती बघितला काय माहीत नाही, पण ज्यांनी ज्यांनी बघितला आणि सोन्याचा पळ बघितला तो पळ खूप कमी बैला तुम्हाला दिसणार. आणि इथून पुढे सुद्धा बैल होतील, खूप पळ बैल पळतील. आता बकासूर त्याच म्हणजे त्याच्या त्याच पावरीत पळतोय म्हणा, पण त्याचं जे रूप बैलगाडी शर्यतीला हम इसको सलमान खान कहेंगे,
बर, आणि त्यामुळं मी जय शेट यांनाही नेहमी म्हणतो, आमच्या सर्व पिढींचं हा शेवटचा बै बैल आहे की त्या पद्धतीचं दिसणं, त्या पद्धतीचं पळणं, त्या पद्धतीचं मोठं रूप. आता बैल आहेत न- सगळीच बैल पळतात, पण ही वेगळं कॉम्बिनेशन हे शेवटच्याच बैलात आहे आता.
येस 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 तुम्हाला का म्हणजे आखीव रेखीव बैल तुम्हाला ना, ज्याला अं, आपण ज्याला पेंटिंग काढतो ना आणि पेंटिंगमध्ये जो बैल लागतो ना त्याचं नाव सोन्या. बाकीची बैल आहे ती की, पण पेंटिंगमध्ये काढताना बैल कसा आपण त्याला आखीव रेखीव करतो त्याचं नाव सोन्या. म्हणजे ना ह्या बैलांना म्हणजे ज्यावेळेला मी तुम्हाला म्हणजे पाठीमागे एका मुलाखत सांगितलं, आम्ही बैल ज्यावेळेला सुलतान घेतला ना, आमची बोलीच मोरेची अशी होती की सोनारपाड्या बैला संग पळवून द्या. म्हणजे विचार करा त्या बैलाची किती क्रेज असेल. आणि तेव्हा माझ्या जय शेठची खरंच ओळख नव्हती, पण माणसानं माझ्या ओळखीचा किंवा याचा काही विचार केला नाही. त्यांना माहीत होता सुलतान पळतोय आणि अं, पहिलंच मैदान सुलतान संघ आणि सोन्या घातला आणि पळवला आणि तिथून आम्ही खरं तर सुलतान घेतला आणि तिथून तिची गाडी पळली परत ना बाकीच्या नुसतं मागच बघायचं, आम्ही पुढं पळायचं असं होतं.
कडनी एक नंबर केलेला माळशिरसच्या मैदानाला, हा बैल पोल्याचा मैदान, कडनी एक नंबर केलता अख्ख्या गाडीने, सुलतानाने सोन्याने दोन हजार बावीस.
हा दोन हजार हा.
अ, मोहिल आहेत म्हणजे आता अ, जसं जसा म्हटलं जातंय की गुरु शिष्याची जोडी आणि तुम्ही आज तुमच्या बैलाबरोबर असता, पण अ, ह्या बैलाकडे जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही गुरु मानताय आणि हे मी मगाशी बोललो की तुमचं कौतुक आहे, यश आल्यानंतर आपल्या म, गुरुला न विसरणं आणि तुम्ही ते करताय. कुठली गोष्ट कायम आठवणीत राहील सोन्याची?
की मावळ मुळशीत आमच्या मैदान होतं ओपनचं आणि आम्हाला कधी एक नंबरातला पायरा झाला नव्हता, मग आम्ही मारच खायचो. पण तेव्हा एक शब्द टाकला की आमच्या इथं असं असं मैदान आहे, आम्हाला बैल पाहिजे. एका शब्दावरती बैल तिथं आला पळायला. म्हणजे मुळशी तालुक्यात कधी सोन्या पळायला आला नव्हता, पाय फर्स्ट टाइम पळला बकासूर संघ, ते लय लक्षात आहे आपल्या.
बर, त्याच्यानंतर सिलसिला बकासूरचा चालू झाला. आता माझ्यासोबत जयेश शेठ आहे. जयेश शेठ असल्यानंतर काय काय गोष्टी विचारणं प्रेक्षकांच्या मनातील वि- गोष्टी विचारल्या पाहिजेत. आत्ता पैदाशी किती चा- झाले त्याच्या, म्हणजे काय कशा दोन केलेत.
पैदाशी दोन केल्यात आपण, अजून झाल्या नाही, म्हणजे होतील भविष्यात, काय होईल ते माहीत नाही, पण सर्वांची इच्छा आहे वासरू व्हावा.
हा हा
माझी एक इच्छा आहे का एक कालवड व्हावा, म्हणजे वंशावल माझ्याकडे कायम चालत राहील त्याची.
हा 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 बरं, आता अ, नक्की त्याला जी इजा झालेली आहे, जी दुखापत झालेली आहे ती मगा मगाशी धरणं मी बघतोय, नक्की काय झालेली ती प्रेक्षकांना सांगा.
इजा म्हणजे त्याच्या एका साईडला गाठ आहे, एका साईडला लिगामेंटला प्रॉब्लेम आहे. आणि आमचे सहकारी मित्र आणि दैवत डॉक्टर साहेब बल्लाळ डॉक्टर साहेब असू दे, परत नितीन बोडके साहेब असू दे, यांनी अथक प्रयत्न बैलासाठी करतात आणि बैल आता जवळजवळ नव्वद टक्के त्या दोघांच्या नियोजनात क्लिअर झालेला आहे.
क्लिअर झालेला आहे. पण मला हे सांगा ना की निवृत्तीचा विचार का? बैल बैल पळू शकतो, एक फेरा बिनजोडला तर पळू शकतो, निवृत्तीचा काय विचार?
निवृत्तीचा विषय असा का जेव्हा बैल म्हणजे पळून आला ना का बैल दोन्ही पायात पाय दोन्ही पाय उचलून धरायचा. त्याच्यामुळे घरातल्यांनी पण सर्वांनी सांगितलं आता बस झाली. आणि माझी पण मनातनं इच्छा आली, म्हणजे कंटाळलो का एवढ्या गोळ्या औषध किंवा इंजेक्शन नको बैलाला, त्याच्यामुळं मी निवृत्ती दिली बैलाला.
हा
त्याला त्रास नको.
बरं, आता
त्यांनी महाराष्ट्रात माझा जयेश पाटील कोणी ओळखत नव्हता, आज त्यांनी जयेश पाटील आणि पन्नास पन्नास ब्रँड काय ते दाखवला.
बरं आता तमाम महाराष्ट्राला प्रश्न आहे, ही तर जोडी पळाली, तशी अजून एका बैलाबरोबर ह्या कमसे कम पळावं, एकत्र यावं असं वाटतंय. मथुर आणि मोठा सोन्या कधी एकत्र आणताय?
ज्या दिवशी म्हणजे योग जुळून येईल त्या दिवशी शंभर टक्के पल मथुर आणि सोन्या पळेल. आणि मथुर हा अतिशय सुंदर पळणारा बैल आहे आणि आम्हाला पळायची पण त्याच्यात इच्छा आहे, प्रेक्षकांची पण आहे, त्यांच्या मालकांची पण आहे आणि आमची पण आहे.
बघा मित्रांनो, आता हे दोघांचं प मालक ज्यावेळेस निर्णय घेतील त्यावेळेस नक्की प्रयत्न होईल आणि ते करतीलच. मथुर आणि मोठा सोन्या ही एकत्र येणं ही पर्वण आहे. मित्रांनो, असे प्रयोग झाले. आज बकासूर आलाय, मोठा सोन्या आला, बकासूर आला, मथुर आला, ही सगळी एकत्र बैल जर आली तर बैलगाडी क्षेत्रात चांगलं वातावरण तयार होते. आज तुम्ही बघू शकता एक पर्वण आहे. जाता जाता सोन्याचे फॅन्स महाराष्ट्रात नाही जगभरात आहेत, त्यांना काय सांगाल?
फॅन्स नाहीत, मालक आहेत.
मालक आहेत, बरं चांगला शेत मालक.
हां, त्या ते सर्व बघत असतील आणि त्यांचा बैलाची मुलाखत एक त्याचा म्हणजे काय बोलतात आपला सहकारी किंवा नोकर हा देत आहे, असा मी प्रत्येक जनतेला सांगतो.
बरं, पण काय सांगाल त्यांना, काय सांगाल? कारण काय काय वेळेस तुम्हाला भेटता येत नाही, बैलाला पाहता येत नाही, त्यांना काय सांगाल?
त्यांना ते लाईव्हला बघत असतात, एकदम सक्रिय असतात. काही जणांनी हा बैल पळायचा जेव्हा आपण निवृत्त सेवानिवृत्ती घेतली, काही जण मैदानात पण येत नाही किंवा लाईव्ह पण बघत नाही, पण आज ते सर्व बघत असतील सोन्याला आणि त्यांना मी एकदम मनापासून धन्यवाद देतो. आणि त्यांना पण मी काही गोष्ट सांगितल्या, म्हणजे फोन यायचे मला, दादा बंद करू नका, त्याच्यापासून आमचा नाद चालू झाला आहे आणि तोच नाही दिसला आम्ही काही नाद बघू शकत नाही. मग त्यांना मी समजून सांगला असं असं आपल्या बैलाला त्रास, मग त्यांनी सांगितलं योग्य निर्णय आहे, आपल्याला बैलाला त्रास होता कामा नये.
तर मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, सोन्याचाही जास्त वेळ घेत नाही. आणि या बैलाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो, किती जण धरून रावली ह्या बैलाला कॅमेरा कळतो कसा उभा राहतोय बघा. तर सोन्याची घोडदौड अशीच चालू राहणार कुठल्या ना कुठल्या रूपात. तर आज सोन्या आलाय, पण सोन्याबरोबर त्याचा शिष्यही आलाय, शिष्याला भेटू चला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता तमाम प्रेक्षकांची गर्दी बघू शकता तुम्ही. इकडे गर्दी मी दाखवायला होतो आमच्या कॅमेरामॅनना. मित्रांनो, ही गर्दी आलेली आहे बघाय महाराष्ट्रातील सगळ्यात अ, मोठे सुपरस्टार आणि पुसेगावच्या मैदानाचे मानकरी हिंदकेसरी अ, ज्यांना उपाधी लागली आहे असा बकासूर आणि मोठा सोन्या. तर अ, आज हा सुवर्ण क्षण प्रेक्षकांना कोणामुळे साध्य झाला आहे तर अ, तुमच्यामुळे झाला. काय सांगाल राहुलजी, ही संकल्पना कशी सुटली सुचली की या दोघांना एकत्र आणायचं?
नाही, आपल्या अं, ज्या बैलाला आपण देव मानतो असा अं, सोन्या आणि बकासूर हे गुरु शिष्य जोड आहे. आणि ज्या ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करत होतो इंस्टाग्रामला आणि ज्यावेळेस मैदान पडलं त्यावेळेस अं, अशी परिस्थिती झाली की लोकांच्या कमेंट यायला लागल्या खाली की बकासूर आणि बाबा सोन्याला एक फेरा द्या. आणि या प्रेक्षकांच्या आणि आपल्या सर्व महाराष्ट्राच्या प्रेमाच्या खातर आज ह्या ठिकाणी बकासूरचा आणि सोन्याचा फेरा होतोय. म्हणजे गुरु आणि शिष्य ज्याने अखंड महाराष्ट्र गाजवला आणि देशाच्या पलीकडे पण आपलं नाव केलं असा अं, नवम हिंद केसरी बकासूर आणि चतुर्थ हिंद केसरी सोन्या, ज्याला बाहुबली ओळखलं जातं, असा फेराचं नियोजन या फक्त प्रेक्षकांसाठी आपण केलेलं आहे आज.
वा, चांगल्या प्रकारचं नियोजन आणि या- याचा आस्वाद महाराष्ट्रभर घेतला जातोय. बकासूर धरलाय मोहिल शेट यांनी. मोहिल शेट, बकासूरचं जर करिअर पाहिलं तर करिअरमध्ये सगळ्यात मोठा पहिला पैरा होता मोठा सोन्याचा आणि त्यामुळं तुम्ही पब्लिकने म्हणता की गुरु आहे, तर तो मला पुसेगावाकडे जायचे. पुसेगावचं जे मैदान झालं त्यावेळेस कसा पैरा झालेला, कारण त्यावेळेस खूप नावा होता बकासूर, विश्वास ठेवाय कोण तयार नव्हतं.
गाडी आधी पडली होती आणि गाडी चांगली पडली होती. त्याच्यानंतर मग पुसेगावचं मैदान पडलं, त्याच्यानंतर फोन आले, चर्चा झाली की आपण गाडी पळवू म्हणून. चालन म्हणलो, आपली गाडी चांगली पडली, पळवू आपण गाडी. मग तसंच पुढं नियोजन झालं आणि गाडी डायरेक्ट मग एक पाच मिनिटात नियोजन झालं आणि गाडी पळली.
आणि विशेष म्हणजे त्याच्यानंतर मित्रांनो बकासूरवर प- पुसेगावचा गुलाल पडला, त्याच्यानंतर अख्खा इतिहास साक्षीदार आहे, आत्ता पूर्ण बैलगाडी शौकीन साक्षीदार आहेत. काय झालं, किती रेकॉर्ड केले, तो ब बकासूरच्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरलेला आहे का सोन्याबरोबर पळणं?
हो, चांगली गाडी पळली होती तेव्हा पुसेगावला.
बर.
फर्स्ट टाइम बकासूरवर गाडी बांधली आणि सोन्यावरती नव्हती बांधली. मग सोन्या कधीच न गाडी बांधता पळला नव्हता. त्या मैदानात फर्स्ट टाइम असं झालं होतं की सोन्या मोकळा पळला आणि बकासूरवर गाडी बांधायला लागली. ती येऊन बकासूरची अं, म्हणजे चांगली पायरी चालू आली.
सो सोन्याच्यातील कुठलं कुठलं गुण बकासूरच्यात आलेत तुम्हाला असं वाटतंय? शिष्य म्हणतोय म्हणून गुरु क गुरु कोण शिष्य काहीतरी शिकत असतो.
बरेच गुण आले त्यांचे.
बोला बोला.
बरेच गुण आले चांगले. आणि मग सोन्यागत बकासूर बैला बा सोन्या जसा फॉर्ममध्ये तसा बकासूर फॉर्ममध्ये आला.
नाही, पण अजून कुठलं गुण सांगाल की सोन्याच्यातलं गुण ह्याच्यात दिसतात ठरा ठरा असं गुण आहेत का कुठलं?
आहे ना बा, सोन्या जसा तोंडावरती गाडी ओढून लावतो तसा बकासूर बी गाडी ओढून लावतो.
बरं बरं बरं. आता रणजित सर आहेत, तर अ, मला सांगा, हा सुवर्ण क्षण आणि तमाम जे बैलगाडी शौकीन आहेत यांच्या दृष्टीनं एक अ, मोठा क्षण, हिंद केसरी जे पुसेगावचे मानकरी आणि एक अ, बिनजोडलाही पळला आणि त्याच्यानंतर बकासूर इकडं कमाल, ही सगळं समीकरण अ, जुळून आलं होतं ज्यावेळेस अ, बकासूर सोन्याच्या गळ्यात पळ पळायला. तर अ, मी ह्यांना प्रश्न आत्ता विचारला, तीच तुम्ही एक समालोचक म्हणून सांगा, सोन्याच्यातलं कुठलं कुठलं गुण अ, बकासूरनं घेतलेत आहे जसं?
सोन्याचा पहिला गुण आहे की जिथं जाईल तिथं जे विजय जिंकून यायचं, हे पहिला गुण बकासूरनं उचलून घेतला आहे. आणि अजून बरेचसेच गुण आहेत, जसं जसं सोन्यानं नाव लौकिक केलं तसं बकासूरनं केलं. म्हणजे आम्ही प्रत्येक आम्ही बाईटमध्ये सांगतो की बकासूरचा खरा गुरु आपलं नाही का सोन्याच्या, जिथनं सोन्यानं आम्हाला सुरुवात करून दिली तिथनं बकासूर नाही का फॉर्ममध्येच आहे.
आज अ, हा, हा, हा.
हे सगळं जे आहे का नाही या माणसाने जुळवून आणले महत्वाचं म्हणजे.
बर.
बैलगाडी क्षेत्रात कोणाचा कुठले म्हणजे वाद हा कोणाला नसतोय, वाद हा का नाही आपलं थोडक्यात हे असतंय, वाद हा कोणाला नसतोय, कायम पण कोणाला वाद नसतोय. पण दोन्ही मालकांनी ते सगळं विसरून आमच्या सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण करावी असे तुमच्या sandy n yadav या चॅनलच्या माध्यमातून त्या दोघांना बी दादा असतील, दोघेही दादा आहेत, जय शेठ आणि राहुल दादा, या दोघांना विनंती करतो की तुमची दोन्ही बैलं आम्हाला एकत्र लवकर बघायचे आहेत आणि ते आम्ही आणणार. तुम्ही जरी नाही आला तर आम्ही शंभर टक्के येत्या येणाऱ्या काळामध्ये सोन्या थोडासा इंजर्ड आहे, थोडंसं नाही का आज जरी पाहिला तर काय तो हे झालं तर काही दिवसात शंभर टक्के ही दोन बैलं एकत्र येणार, आपला तुम्हाला खात्रीशीर शब्द आहे.
बघा मित्रांनो, एक अ, ह्यामुळं वेगळं वातावरण होतं. ही बैल ही बैल एकत्र येणं, आता तुम्ही सांगितलं मथुर किंवा सोन्या, ही खूप लक लोकांची चैनती होईल, सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळ्यांच्या सहकार्याने होईल. आता आता वैभवजी आहेत, वैभवजी प्रत्येक अ, क्षणाला साक्षीदार होत आहे. म्हणजे कसं, म्हणजे बैलगाड्यात एक चांगलं वातावरण होतं आहे. मथुर बकासूर, मथुर अ, सोन्या येईल ते म्हणतात, पण बकासूर आणि सोन्या ही जोडी एकत्र आणावी, सगळी तुमच्या चर्चा झाली असेल तर पहिल्यांदा कशा पद्धतीनं ते ठरलं काय मला ते सांगा.
राहुल दादांनी मैदान घ्यायचं ठरवलं तेव्हा ते म्हणले की जर सोन्याचा पाय नीट असेल तर आपण वैभव शेठ फेरा टाकू. ज्या बैलाने आज आम्हाला एवढे चांगले दिवस दाखवले, बैल तर पळत होता फक्त पायऱ्यामुळे कुठेतरी मागं होता, पण ज्या बैलाने आपल्याला चांगले दिवस दाखवले त्या बैलाला आपण कधीच नाही विसरणार. इथून पुढं बी नाही तर मागं बी कोणी बी सांगावं की आपण प्रत्येक मुलाखतीमध्ये जर बकासूर काढला असेल त्याच्या मागं सोन्याचा शंभर टक्के म्हणजे आहेच, म्हणजे यश आहे आम्हाला, तो बैल भेटला आणि तिथून पुसेगावचं एवढं मोठं पारिदर्शक लोकांच्या पिढ्यान पिढ्या गेल्या, आम्हाला पहिल्याच मैदानात ते भेटलं त्याच्यामुळं. आणि आज कुठंतरी त्याचा प थोडंसं दुखापतीमुळं एक त्यांनी निवृत्ती घेतली, पण आज सगळ्या प्रेक्षकांसाठी आणि जो पुसेगावचा क्षण होता, जे सोन्या आणि बकासूर ती गाडी एकत्र पळताना ब- बघायची होती, ती गाडी या मैदानात शंभर टक्के दिसणार, असा एक योग होता.
बर, योग होता. आणि मला ह्यांचंही कौतुक आहे, यश भेटल्यानंतर पब्लिकली सांगणं की गुरु सोने ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे पेडगावचं मैदान झालं, तिथं एक नंबर घेतल्यानंतर मी तुम्ही ते कबूल केलं.
हा, कबूल करायला काय हरकतच नाही ना, महाराष्ट्राने बघितलेलं आहे. बकासूर जेव्हा ब- लहान होता, येसन नव्हते तेव्हा बरेच आत्ता जे टॉपमध्ये पळतात त्यांनी नकार नकार दिलता आपल्याला पायऱ्यासाठी, पन्नास पन्नास हजार रुपये देतो म्हणून, पण देतो म्हणलं तरी नको म्हणायचे, बारीक येतो बैल. पण असा एकमेव म्हणजे व्यक्ती आहे की जयेश जयेश दादा आणि दैवत शेठ यांनी आपल्याला एका फोनवर स्वतःचा पायरा कॅन्सल करून एवढ्या मोठ्या एवढ्या आत सोन्या एक नंबरात पळत होता, आपण कुठंतरी दोन तीन नंबरात पळत होतो आणि त्यांचा पायरा होऊन सुद्धा तो कॅन्सल केला आणि आम्हाला तिथं बैल दिला.
आणि काय झालं, इतिहास जग जाहीर आहे.